कोंढवा खुर्द येथील सिटी लॉन मंगल कार्यालय येथे एक विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 200हून अधिक विद्यार्थ्यांना मोफत डिजिटल रायटिंग पॅडचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन भाजप अल्पसंख्याक मोर्चा पुणे शहराचे उपाध्यक्ष समीर शफी पठाण यांनी केलं होतं. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाच्या प्रवाहात आणणे आणि त्यांचे शैक्षणिक भवितव्य उज्ज्वल करणे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सल्लागार तथा भाजपा प्रवक्ते अली दारुवाला आणि नगरसेविका रंजना टिळेकर, सुनील कामठे, आरिफ पानसरे, इसाक पानसरे, खलील अहमद, नईम शेख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कोंढवा विभागाचे मंडल अध्यक्ष अमर गव्हाणे, सत्यपाल पारगे, अल्पसंख्याक मोर्चाचे पुणे शहर अध्यक्ष इम्तियाज मोमीन, महेंद्रभाऊ गव्हाणे, संदीप शेळके, प्रवीण जगताप, ओमकार लोणकर, प्रतीक लोणकर, श्रीकांत लोणकर, श्रीकांत जाधव, गणेश माळी कार्यक्रमात सहभागी झाले होते. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये निखिल रोकडे, मुजाहिद खान, रियाज बागवान, अनवर खान, आफरीन पठाण, रेश्मा रोकडे, संगीता रुद्राब, जान्हवी कोंढाळकर, डॉक्टर सलमा मुल्ला, रिजवान सय्यद, अक्षय कामठे, इम्रान जमादार, खालिद सज्जन, फिरोज खान, साजिद शेख आणि अनेक कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिलं. कार्यक्रमास परिसरातील अनेक पालक, विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक प्रेरणादायी आणि समाजाभिमुख असा हा उपक्रम सर्व स्तरातून गौरवला जातोय.
कोंढवा भागेमध्ये जे हे डिजिटल राईटअपचं, डिजिटल पॅडचं वितरण करण्यात आलं, यामध्ये एवढा चांगला, एवढा मोठा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. आमचे इथले कर्तव्य नेता समीर शफी पठाण, इथं टिळेकर मॅडम यांनी जे घेतलेला इनिशिएटिव्ह आहे, याला एवढा मोठा अल्पसंख्याक समुदायातून आम्हाला प्रतिसाद भेटला. हे याचं एकच कारण आहे का लाडके मोदीजी, योगीजी, देवेंद्र फडणवीस आणि इथले जे नेता अजित पवार आणि आमचे एकनाथ शिंदेजी यांचं काम हे आपल्याला रस्त्यावर दिसत आहे. तर मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनता जनार्दन जनमानसचा मी धन्यवाद करतो.
आज या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे राज्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पसंख्याक मोर्चाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी आज डिजिटल वस्तू वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे. असं चांगलं काम या भागामध्ये ते करत असतात आणि इथून पुढच्या काळातही ते चांगलं काम करतात. पक्षवाढीसाठी या सगळ्यांची आपल्याला मदत असते आणि आपणही भेदभाव न ठेवता मुस्लिम, हिंदू सब सर्वांना साथ घेऊन आपले आमदार योगेश टिळेकर काम करत असतात आणि असेच काम आपण वरचेवर करत जावा. गरिबांसाठी जे काही योजना आहे त्या सगळ्यांना जर तुम्ही सांगितल्या तर त्याचा फायदा गोरगरिबांना होईल.
भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाच्या वतीने नामदार श्री मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोंढवा परिसरातील विद्यार्थ्यांना रायटिंग पॅडचे वाटप करण्यात आले.
त्यांना शिक्षणात मदत होईल याच्यासाठी सन्माननीय आमदार योगेश अण्णा टिळेकर, अलीजी दारूवाला यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात आला. त्यावेळेस आमच्या सर्वांचे मार्गदर्शिका सन्माननीय रंजना नानी टिळेकर यांचा सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना मार्गदर्शन लाभला. आमच्या या कार्यक्रमामध्ये सन्माननीय सुनील भाऊ कामठे, आरिफ भाई पानसरे, इसाक भाई पानसरे, अमरभाई गव्हाणे, महेंद्र भाऊ गव्हाणे, संदीप शेळके, प्रवीण जगताप, सन्माननीय सर्व कार्यकर्तागण, नईमभाई शेख, अनवर खान हे सर्वजण उपस्थित होते. अशाच कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम या ठिकाणी बरेच वर्षापासून रंजना नानी टिळेकर या ठिकाणी करत आहे. आम्हा सर्वांना अभिमान वाटतो की असा आमदार, अशी नगरसेविका, असे मोठे बंधू अलीभाई आम्ही सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मिळाले. येणाऱ्या काळामध्ये या कोंढव्या भागामध्ये अल्पसंख्याक मोर्चाच्या माध्यमातून आमदार योगेश टिळेकर, अलीजी दारूवाला यांच्या नेतृत्वाखाली भविष्यात या ठिकाणी एज्युकेशन हब उभारण्याचं काम या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये MPSC असेल, UPSC असेल, विद्यार्थ्यांच्या पुढील शिक्षणासाठी, भविष्यासाठी, या देशासाठी, राज्यासाठी त्याचा फायदा होईल याच्यासाठी प्रयत्नशील आम्ही असणार. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निखिल रोकडे, संगीता रुद्राप, जान्हवी कोंढाळकर, आफरीन पठाण, रेश्मा रोकडे असे असंख्य मुजाहिद खान असतील, समीर शेख असेल, तौसिफ मुजावर असेल, इम्रान जमादार असेल, रिजवान सय्यद असेल, रियाज बागवान असेल, असे सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी योगदान दिला. त्याबद्दल मी आपण सर्वांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
कोंढवा खुर्दमधनं सर्व मुलांना प्रेरणा देण्याचं काम आज समीर पठाण यांच्या माध्यमातून झालं. त्यांना डिजिटल रायटिंग पॅडचं या ठिकाणी वाटप झालं. पुढच्या काळामध्ये मुलांवरती कशा पद्धतीने संस्कार होऊन या भारत देशाचं ते भविष्य आहे, तर त्यासाठी चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी झालं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे योगेश अण्णा टिळेकर येणार होते. काही कारणास्तव ते न आल्यामुळं त्यांच्या मातोश्री, आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका रंजना नानी टिळेकर यांनी देखील लहान मुलांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आमच्या सर्वांना ज्यांचं मार्गदर्शन लाभतं असे अली दारूवाला यांचं देखील मार्गदर्शन सर्व मुलांना लाभलं. या हडपसर मंडळाचे आमचे युवा अध्यक्ष अमरजी गव्हाणे असतील, भाऊ गव्हाणे असतील, इसाक पानसरे असतील, हे सगळे प्रमुख कार्यकर्ते, श्रीकांतजी जगताप असतील, हे सगळे कार्यकर्ते या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झाले. असे खूप छान कार्यक्रम समीर पठाणच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. असंच त्यांचं काम गोरगरीब जनतेसाठी असेल, लहान मुलांसाठी असेल, पुढच्या काळात त्यांनी करत राहावं अशा मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.